विशेष म्हणजे अ, कुठल्याही औषधी म्हटलं, कुठल्याही गोळ्या म्हटलं की लोक नाराज असतात, कारण त्यात एक कडवटपणा असतो. पण होमिओपॅथी ही फार गोड पॅथी आहे, कारण त्याच्या सगळ्याच अ, औषधी ह्या अ, गोड असतात आणि त्याच्यामुळे अ, रुग्णांनासुद्धा ही पॅथी अ, आपलीशी वाटते. या पॅथीचे उपचार घेताना अ, लोकांना अ, म्हणजे जो औषधी घेतानाही कडवटपणा वाटत नाही आणि अ, खूप कमी पथ्य असल्यामुळे ही पॅथीसुद्धा अ, चांगली आहे. जसं मी म्हणालो की ही मॉडर्न पॅथी आहे, रिसर्च पॅथी आहे, अ, त्यामुळे नवनवीन संशोधन या पॅथीत होत असतात. अतिशय उपयोगी आहे. विशेषतः क्रोनिक डिसिजेसवर ही अ, खूप चांगल्या पद्धतीने, त्वचा विकार असतील, मुतखडा असेल, अ, जुनाट आजार असतील, याच्यावर खूप चांगल्या पद्धतीने ही पॅथी अ, उपचार करते. आणि ॲलोपॅथी असेल किंवा आयुषचे सगळेच जे विभाग आहेत त्यातही ही पॅथी याच्यामुळे आहे की ही प्रत्येक रुग्णासाठी, म्हणजे ॲलोपॅथीत अ, एका आजारावर औषध दिलं जातं, पण होमिओपॅथीत प्रत्येक रुग्णानिहाय औषध बदलतं, कारण फिजिकल सिम्पटम आणि मेंटल सिम्पटमसुद्धा हिस्ट्रीमध्ये होमिओपॅथीत घेतले जातात. असे इतर कुठल्याही पॅथीत मेंटल सिम्पटम घेतले जात नाहीत, केवळ फिजिकल सिम्पटमवरच औषधी दिली जातात. त्यामुळे अ, रुग्णानुसार याच्यात औषधं बदलतात. आणि कोरोनासारख्या महामारी जिथं कुठलंही औषध कोणाकडे तेव्हा उपलब्ध नव्हतं इम्युनिटीसाठी, तेव्हा आर्सेनिक अल्बम मला वाटतं होमिओपॅथीनं दिलं होतं. त्यामुळे ते योगदान जगानं सुद्धा होमिओपॅथीचं मान्य करून आर्सेनिक अल्बम तेव्हा फ्री शासनानं सुद्धा वाटप केलं होतं आणि त्याचे चांगले रिझल्टसुद्धा लोकांना मिळाले. त्यामुळं या पॅथीच्या वाढीसाठी शुभेच्छा. अ, सॅम्युअल हॅनिमन यांना पण अभिवादन करतो आणि थांबतो. Thank you.